शनिवारी रोजी नगावबारी येथील एमबीआर जलकुंभाला लागलेल्या मोठ्या गळतीमुळे परिसरात लाखो लिटर पाणी वाया जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या गंभीर समस्येकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते अमोल मराठे यांनी केला. प्रशासनाच्या उदासीनतेमुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी भाजप जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्याकडे तक्रार नोंदवली. तात्काळ हस्तक्षेपानंतर संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले. त्यानंतर प्रशासनाने खडबडून जाग येत गळती झालेल्या पाईपचे दुरुस्तीचे काम सुरू केल्याचे पाहायला मिळाले. या प्रकारामुळे पालिकेचे निष्काळजी धोरण पुन्हा एकदा समोर आले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अमोल मराठे यांनी संतप्त प्रतिक्रिया देत सांगितले की, या गळतीमुळे केवळ पाण्याची नासाडीच नाही, तर जनतेच्या पैशांचीही उधळपट्टी झाली आहे. संबंधित ठेकेदारांवर कारवाई न झाल्यास आणि संपूर्ण लिकेजेस बंद नाही केल्यास महानगरपालिकेविरोधात मोर्चा काढू.
काल इथे नगावबारी परिसरातील अ, जलकुंभ आहे, एम बी आर जलकुंभ येथे इ- अ, तिकडे पुढे पाईप लिकेज झाला होता. तिथे त्यांनी बंद केल्यामुळे तो प्रेशर इथे आला. इथला वाल डायरेक्ट तुटून बाहेर निघाला. इथून एवढं लाखो लिटर पाणी वायावर गेलं. हे फक्त यांचा नियोजनाचा अभाव, पालिका प्रशासनाचा पाणी पुरवठ्याचा नियोजन काहीच नाही, शून्य नियोजन आहे. हे नेहमी असंच अ, इथे कमीत कमी आता पंधरा ते वीस धाव असं ही घटना घडलेली पाणी वायबार जाण्याची. इथं पाण्याची नासाडी कायमस्वरूपी होत राहते. एम बी आर जलकुंभ आहे, तिथलाही पाईप पूर्ण खराब झालेला आहे. त्या पुरं जंग लागलेला पाईप आहे, तिथून पाणी जायला जागा नाही, काहीच नाही. आणि काल एवढं पाणी गेलं, असं पूर्ण पावसाळ्यामध्ये असं पाणी बघायला भेटलं नाही नागरिकांना, एवढं पाणी इथे बघायला भेटलेलं आहे. इतकं पाणी वायबार गेलं आहे, लाखो लिटर गुडघे एवढं पाणी होतं तिथे. रोडावर लोकांना चालायला जागा नव्हती. नदीचं स्वरूप तर गेल्या वर्षी दोन नव्या जलकुंभाच्या अशा शहरामध्ये ठिकठिकाणी जलकुंभ झालेले आहेत. हे अक्कलपाड्याचं पाणी इथे आणण्यात येतं, ते ह्या टाक्यांमध्ये भरण्यात येतं. त्याच्यानंतर ते आता एक वर्षही झाला नाही पाईप टाकून, वाल टाकून, तरी देखील कसं काय लीक होतं, याची देखील चौकशी महापालिकेच्या वतीने करण्यात यावी. आणि आता काल आमचे जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे ते देखील घटनास्थळी आले, त्यांनी पाहणी केली. लगेच आयुक्त मॅडम यांना तत्काळ ते नवे वाल टाकण्याचे आदेश दिले. आणि अजून ते पाण्याचे पाईपलाईन फुटलेली आहे, तिथे नवीन पाणी पाईपलाईन टाकण्याचे आदेश दिलेले आहेत. तर हे लवकरात लवकर पूर्ण लिकेज बंद नाही केले यांनी तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात येईल. आणि जे ठेकेदारांना काम दिलेलं आहे त्याची देखील चौकशी करण्यात यावी, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, नाही तर भारतीय जनता पार्टीतर्फे आंदोलन छेडण्यात येईल.